चार.
ए बाबा, लवकर आटपा, टाइम भरपूर झालाय.
हे आटपा आटपा काय, इथला झाला ना का पहिला चिंबोऱ्यानं जायस?
नाही नाही, आज चिमोऱ्या जायचा, त्याच्यामुळे आज आणायची आज.
हे बघा, तुम्हाला चिमोऱ्यांना जायचं तर तुम्ही दोघं जण जा. माझे घरचे ओरडतात, ते वाट बघत असतात.
अरे तू घरच्यांना फोन लावून सांग ना की बाबा मी लेट झाला तर बाल्याकडे झोपल म्हणून.
नाही नाही नाही, तुमच्या अंगात नशा आहे, ते मला जमणार नाही चिमोऱ्यांना यायला. तुम्ही काय नशेच्या भरात रात्रभर फिराल. आणि बाबा, रात्रीची आपल्याला भीती वाटतं, आपण कुठं रात्रीचं जात नाही.
तर काय घाबरतस? चल रे, काय नाही होत.
तू आज फोन लावून सांग घरी की मी आज बाहेर चाललोय, मी बाल्याच्या इथे झोपन.
पप्पा,
हा, काय रे?
मी आज येणार नाही घरी झोपायला, इकडं बाल्याच्या घरी झोपणार आहे.
का रे? का पण?
काय नाही, असंच थोडा उशीर होणार आहे म्हणून.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे. सकाळी लवकर कॉलेजला जायचं ना?
हो हो
ओके.
हा. हे बघा, यायचं येतोय, पण जास्त लांब नाही जायचं.
नाही रे, आपल्या पळायला जायचा.
नाही रे, आपल्या चिंबोरे भेटेल तिकडे जाऊ, अख्खी रात्र पडले.
अरे तुमच्या अंगात आहे, तुम्हाला रात्र आणि दिवस काही समजणार नाही.
अरे नाही, तुला आम्ही सोबत घेऊन येऊ, तू कशाला घाबरतोस?
खोंड्याच्या नदीकडे जायचं ना, तिकडे लय डेंजर आहे.
ए चल चल उठ, चल आता चल.
अरे चला चला, काय ही पियाली होती, गलासा कोण उचलेल?
हा अरे हो रे बाल्या, गेला उचल.
उचला आणि बाजूला ठेवा, नंतर घेऊन जाऊ.
हा ठीक आहे ठीक आहे, उचलतो बाबा. ए बाबिया, ए बाबिया, घाबरायचं ना मी असताना, बिंदास.
हा हा, मेलो मेलो साल्यानो, पियाली होणी पिशव्या माझ्या हातात.
अरे बिंदास यायचा, मी असताना घाबरायचं नाही.
अरे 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 जग्या जग्या पड.
काय अरे
अरे
अरे आम्ही पियाली नाही, तुझ्या कशी अंगावर आली?
तू आलो कशी आली हो?
चल कशाला घाबरतो मी असताना?
अरे इकडे कोपऱ्याला कसं काय आला मी?
चल चल उठ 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 उठ, घाबरायचं ना आम्ही असताना.
घाबरा का? चल.
हा चल.
अरे आम्ही आहो ना.
हा
अरे तुम्हाला सांगितलं आज नको जाऊया, उद्या जाऊया, जास्त झाले तुम्हाला.
अरे आम्हाला नाही जास्त झाले, तुला उचलून नाही, घाबरू नको आम्ही असताना. हा, चल.
हे जग्यादा, हे थांब, हा झाड बघ कसं हलतंय.
हा हा कुठं आहे रे?
अरे हा बघ एवढं झाड कसं.
अरे ती काय हवा आहे रे.
अरे हवा काय तुला काय जास्त झाले काय?
अरे नाही मला बघ, अरे मी काय ते जराशा घोटान थोडा झिंगताय रे बाबा, ही हवा हलवत.
एवढा कधी हवेने झाड हलतो का? हे बाले बघ रे,
अरे रात्रीने हाय ते हा काय काय ते
अरे नाही तू चल, कशाला घाबरतस?
अरे एवढा कसा काय हलतो?
अरे ते आमचं आपल्याकडे अशीच हवा आली, झाड हलवत.
हलणार होते. कशा घाबरता तुम्ही?
चल तू ये माझ्या पाठीवर ये.
हे जगादा तुम्ही दोघं जा, मी जातो घरी बाबा, मला काय जमायचं नाही.
हा हा अरे नाही चल रे चल.
नाही नाही नाही, मला तिथपर्यंत सोडा, मी जातो घरी.
अरे चल आम्ही हाव ना. अरे नाही आम्ही हाव ना.
अरे नाही बाबा, तुमच्या नादाला लागून मला आधीच बघ.
चल चल रे चल.
अरे आम्ही आहो तिथे कोण नाही
अरे आज आपल्या चिंबोरी खायचीच आहे.
अरे चिमोऱ्या रोज खाता बाबा, ये
आज तुम्हाला खात.
हा?
मला तिथपर्यंत सोड ना.
अरे नाही नाही
अरे घाबरू
अरे चल चल मला सोड यार.
अरे आवाज ए रिकाम्या हाताने
अरे बाल्या चल ना.
अरे घाबरा नाही, चल तिथं.
जायचं नाही. चले बाब्या, माझ्या पावलावर पाय ठेवू दे, साईडला पाय देऊ नको.
तुझा पाऊल तर नीट चालतंय काय?
अरे बरोबर आहे, तू ये माझ्या पावलावर पाय ठेव.
चला चला, बघ तुम्हाला भेटायला पाहिजे ना.
घाबरे चालतं होत ना. अरे त्याला का पड्यावर लागला काय? अरे उठ उठ उठ.
अरे जग्या जग्या, हा बघ इथं काय आहे?
काय रे? अरे उठ चल उठ उठ.
हा बघ. अरे
तू काय नाही तो
अरे दगड असेल, उठ तू चल.
हा इथं कुणी काय केलं? अरे दगड नाही, नारळ
कोणी ठेवला असेल तो यावर.
मग काय आहे काय आहे?
बघ, फुला बघ, पान सुपारी आहे इथं.
अरे ते असं ते कोण नाही,
थांब थांब, मला बॅटरी चालू करू दे, दिसत नाही बरोबर.
जर तरी सांगताय तुम्हाला आज नको जाऊया तरी ऐकत नाही.
अरे चल तू घाबरू नको, चल उठ.
काय नाही होत. तू घाबरू, आम्ही हाव ना.
ए बाब्या चल रे चल, तो कुणी उतारा ठेवला असा रे, चल.
अरे पण नेमका मी इथं कसा काय पडला?
अरे काय नाही होत, असं काय नाही.
अरे बाब्या तू आज काय आम्हाला किरवी खाऊन देणार नाही. चल तू चल चल चल, लय घाबरतो चल तू.
अरे मी इथंच कसा काय पडला नेमका?
अरे काय नाही होत, घाबरू नको.
ठेवून गेला असेल, चल तो उतारा, चल तू चल चल.
चल मी आम्ही हाव, चल. तू पिशवी पकड, बाकी बघू.
अरे मला काय होणार तर नाही ना?
अरे नाही नाही चल तू ये.
हे जागेदा, मला कसंच तरी वाटतंय रे.
हा? अरे चल तू ये, काय घाबरतस?
काय नाही घाबरते बाळाचं घाबरते.
हे जगेदा, बघ वरती बघ, कोणतरी गेला.
हा? कुठे तुला काय दिसत?
अरे हे बालेदा बघितलं?
अरे मी तर बघितलंच नाही काय.
अरे सफेद शर्ट घालून गेला यार कोणतरी.
अरे कोण नाही, चल तू ये, घाबरू नको.
अरे तुम्हाला कसा दिसत नाही? अबे इथं कोणतरी गेला.
अरे नाही, तू ये ये.
अरे जगात आज काय माझा खरा नाही यार.
तू ये रे, कशाला घाबरतो?
अरे मागाशी नारळावर पडलो, आता कोणतरी दिसलं.
अरे ती माझ्यातली एक गालास तुला पाजली असती ना तर परवडला असता. तू एवढा पण घाबरतस, मग माझी आली असती जरा.
अरे कुठच्या कुठे तुमच्या सोबत आला यार.
ए चला रे, आता पर्याची नदी आली, आता चिंबोरे धरायच्या.
काय झाला?
काय रे झाला ह्याला? ए बाब्या, ए बाब्या, काय रे झाला? काय झाला?
आज कोंड्याक चिमोऱ्यांना जायचा, रात्रभर फिरायचा, चिमोऱ्या घेऊन यायचा.
अरे मगाशी तर घाबरत होतास आणि आता बोलतोस खोंड्याच्या नदीला जायचा. अरे खोंड्याची नदी किती डेंजर आहे तुला माहिती आहे का?
माहिती आहे मला. अरे काय घाबरता, मी आहे ना तुमच्या सोबत, आज जायचा.
अरे बाब्या, आम्ही पियालो, तुला चढली.
दारू असेल तर मला पण द्या, पण आज जायचा.
अरे चल उठ, चल आता चिंबोरे धरूये. काय रे बाल्या, एवढा टाइम आपण फिरतो, एक पण नाही चिंबोरी.
हा? काय नाही. काय झालं वाटतं?
ए बाल्या, आज यार नको पाहिजे होता रे, एक पण नाही चिंबोरी.
अरे हा, आज या तुका पाहिजे होता.
ए थांबा, चिमोरी दिसत नाही तुम्हाला? चिमोरी दिसत नाही, मी दाखवतो. ही बघ चिमोरी, धर.
अरे हो रे,
ही बघ एक चिमोरी पायाखाली.
धर बाल्या.
ही बघ एक चिमोरी.
अरे हो रे बाल्या, अरे ह्याला आता चिंबोरी कशा दिसायला लागली?
अरे हो रे, याला बिना बेडीची दिसत तरी कसा?
अरे बघताव काय, ही बघ एक चिमोरी.
अरे हो रे बाल्या, थैली पकड, थैली पकड.
हा.
हा.
काय रे, तुला काळोखाच्या चिमोरी दिसत तरी कशा?
अरे हे कायच नाही, तुम्हाला पाण्यातल्या दाखवल्या, दगडीच्या झाडावरच्या दाखवू काय?
काय रे बाब्या, दगडी आणि झाडावर चिमोऱ्या असतात काय? दाखव बघू दे.
ही बघ दगडावरची चिमोरी.
हो रे.
दगडावरची चिंबोरी बघतली, आता झाडावरची चिंबोरी दाखवतो तुम्हाला. चला कोंड्याच्या नदीवर.
ते बाब्या, तू असा काय बोलतोस रे? हे बाब्या, तू असा बोलतोस काय? अरे बॅटरी काय झालं? बॅटरी बंद पडली या.
काय तेच ते समज नाही.
बघ बघ, ठोक ठोक. पेटली पेटली रे. अरे बाब्या कुठे आहे?
अरे आता इथं होता.
कुठे गेला?
बघ, बघ, बघ.
बघ बघ. ए बाब्या, बाब्या, ए बाब्या, बाब्या,
बब्या, बब्या, कुठे गेला तो?
अरे कुठे गायब झाला?
तो होता आता.
ए बाब्या, अरे कुठे आहे?
अरे बाब्या, अरे अरे कुठे आहे बाब्या?
अरे आवाज पण दे नाही.
अरे आवाज कुठे गेला, कुठे तो?
ए बाल्या, ए बाल्या, चल तिकडे खाली चल जरा बघू.
हा हा, चल चल तिकडे बघू, चल, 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 चल.
हा चल चल. बाब्या, ए बाब्या, ए बाब्या,
ए बाब्या, बाब्या, हा कुठे गेला बाब्या?
ए बाब्या, ए बाल्या, तो बहुतेक नदीच्या बाहेर पडला असेल. चल तिकडे चल बघू.
चल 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 चल, चल, चल.
अरे बाल्या, हा बघ.
हा? अरे कधी आला रे इकडे?
इथे येऊन बसला आहे. अरे बाब्या.
अरे तुम्ही कुठे होता दादा?
अरे आम्हाला सोड, तू कुठे होतास?
अरे मला माहिती नाही मी इकडे कसं काय आलो. फक्त मी शेतात पडलो तेवढाच मला माहिती.
काय बोलतोस?
अरे खरंच मला काहीच नाही माहिती, फक्त शेतात पडलो ना तेवढाच, बाकी काहीच माहिती नाही मला मी इथं कसं आलो ते.
अरे खरंच आपण आज वाचलो.
नशीब आपलं.
नशीब आपलं. भल्या, इकडे चिमोरे दे. ए बाब्या, ह्या चिमोऱ्यात तूच घेऊन जा.
अरे इथं हलकी पिशवी आहे, याच्यात तर काहीच नाही.
अरे एवढी पिशवी भरली होती, मग चिमोरे गेल्या कुठं? काल आला होता पण वेळ नव्हती आली.
खरंच आज आपण तिघं वाचलो.